डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. आरोपीला फाशीची शिक्षा, आरोपीला फाशीची शिक्षा. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हुकुमशाही, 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 हुकुमशाही. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
हो, घेतला.
परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीचा अवमान केल्याबद्दल आम्ही बहुजन सेना या संघटनेच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करत आहोत आणि ज्यांनी हा हरामखोरपणा आणि संविधान प्रती नासधूस केली आहे, अशा त्याच्यावर कडक कारवाई करून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, ही आमच्या बहुजन सेनेची मागणी आहे. आणि त्या ठिकाणी आरोपीला शिक्षा न होता आमच्या भीम अनुयायांचं कॉम्बिंग करून कॉम्बिंग ऑपरेशन करत आहेत आणि तिथं भीम सैनिकांना जी मारझोड होत आहे ती प्रथम थांबवावी. आणि आमचा कालच भीमसैनिक सूर्यवंशी याला अटक करून संविधान प्रतिकृतीचा अपमान झाला म्हणून आज सूर्यवंशी आमचे अनेक भीमसैनिक उतरले आणि त्यांना त्यांची काय चुकी आहे ते निषेध करण्यासाठी उतरत आहेत आणि त्यांना पोलीस कस्टडीमध्ये टाकून आज त्यांना मारलं जात आहे. खूप ही निंदनीय कृत्य आहे आणि मी या पोलिसांचा, तिथल्या जो अधिकारी आहे त्याला ह्या राज्य सरकारने त्वरित त्याला निलंबित करावं आणि आमच्या सूर्यवंशी या कुटुंबाचं पुनर्वसन करावं, ही आमची बहुजन सेनेची मागणी आहे. अन्यथा आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
वतीनं आज आम्ही मागणी करत आहोत, परभणी जिल्ह्यामधील संविधान प्रतीचं अवमानित काम एका मनोविकृत बुद्धीच्या आरोपीने केलेलं आहे. त्याला पोलीस यंत्रणा, प्रशासन या अशा व्यवस्थेने लवकरात लवकर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी, आमच्या बहुजन सेनेची ही संघटनेची मागणी आहे. आणि आमचे भीम सैनिक असतील, अनुयायी असतील, अशा प्रत्येक जिल्ह्यातूनच नव्हे तर भारत देशामध्ये आज भारतीय संविधान आहे. भारतीय संविधानाचा अवमान करणाऱ्या ठिकाणी जो कोण नराधम असेल त्याच्यावर कठोर शिक्षा आणि कारवाई झाली पाहिजे, अशी आमच्या बहुजन सेनेची संघटनेची मागणी आहे.